मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल जाणून घेऊयात. विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म भगूर येथे झाला. सावरकर हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक, मराठी कवी व लेखक होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एका क्रांतिकारक चळवळीचे धुरीण, स्वातंत्र्यपूर्व व स्वातंत्र्योत्तर भारतीय राजकारणातील एक महत्त्वाचे राजकारणी, हिंदुसंघटक, हिंदुत्वाचे एक विशिष्ट तत्वज्ञान मांडणारे तत्वज्ञ, विज्ञानाचा पुरस्कार व जातीभेदाला विरोध करणारे समाज क्रांतिकारक, भाषाशुद्धी व लिपिशुद्धी या चळवळीचे प्रणेते, प्रतिभावंत साहित्यिक व प्रचारक असे अनेक पैलूंनी युक्त म्हणजे सावरकर हे होते. त्यांना स्वातंत्र्यवीर ही उपाधी प्रसिद्ध मराठी लेखक पत्रकार प्रल्हाद केशव अत्रे यांनी दिलेली आहे.